राष्ट्रवादी शरद पवार गटाचा वर्धापन दिन येत्या दहा जूनला शरद पवार यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे, असे माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी म्हटलंय.
खासदार निलेश लंके साहेब यांनी ज्यावेळेस उमेदवारी त्यांना महाविकास आघाडीची आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची मिळाली, त्यावेळेसपासून पहिलाच एक नरेटिव्ह जनतेनेच दिला की ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा उमेदवार हा दिलेला आहे. आणि निलेश लंकेंची खासियत की पहिल्या दिवशीपासून त्यांनी ज्यावेळेस आमदारकीचं पद त्यांना मिळालं त्या दिवशीपासून एक त्यांनी एक छाप निर्माण केली की सर्वसामान्यांसाठी, गरिबांसाठी नेहमी काम करत राहायचं. लोकप्रतिनिधी याचसाठी असतो, त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेणे, ज्या त्या त्यांचं जे विधिमंडळाचे ते सदस्य आणि विधान भवनामध्ये कशा पद्धतीने पोट तिडकीने ते म्हणजे आवाज उठवला. आणि आपण जर बघितलं दक्षिणेची ही उमेदवारी आणि लोकसभेची उमेदवारी करत असताना एक चांगलं त्यांनी विजन डोळ्यासमोर लोकांसमोर ठेवलं. तो एक शिक्षकाचा मुलगा म्हणून लोकांना ज्यावेळेस त्याच पद्धतीने स्वीकारला. आणि इकडं आपण बघितलं तर समोरचे उमेदवार हे खूप त्यांचं प्राबल्य असेल, पन्नास वर्षाचा त्यांचा इतिहास असेल, राजकारणामध्ये सामाजिक विषयांमध्ये त्यांचं असलेलं वर्चस्व, त्या विरुद्ध महाराष्ट्राची ही सर्वात मोठी लढाई झाली. आणि म्हणून जनतेचा कौल अगदी स्पष्ट होता. कितीही यंत्रणा वापरली तरी त्या सगळ्यांना तोंड देऊन इतका कडवा संघर्ष, प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात दबाव नुसता त्यांच्यावर नाही तर तिसऱ्या आणि चौथ्या फळीच्या कार्यकर्त्यांवर राहिला, तरी देखील स्पष्ट आणि स्पष्ट निकाल निलेश लंके हे खासदार म्हणून नगर दक्षिणेचे हे निवडून गेलेले आहे.
हा मेळावा होता राष्ट्रवादीचा, कोण कोण येणार आहे आणि निवडणूक झाल्यानंतर पहिलाच मेळावा नगर शहरात होतो.
पवारसाहेब या मेळावा जो होत आहे या नगर शहरामध्ये होत आहे. वर्धापन दिन येणाऱ्या दहा जूनला आपल्या नगर शहरामध्ये होत आहे. आत्ताच जिल्हाध्यक्ष आदरणीय फाळके तात्यांनी त्या बाबतीत आपल्याला सांगितलेलं आहे. पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई, त्याचप्रकारे रोहितदादा पवार आणि वरिष्ठ सर्वच या मेळाव्याप्रसंगी उपस्थित राहणार आहे. मेळावा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला तरी आमच्या महाविकास आघाडी पक्षातले सर्व घटक पक्ष या मेळाव्याला उपस्थित राहतील. आणि प्रमुख आकर्षण म्हणून आदरणीय सुप्रियाताई सुळे, खासदार अमोलजी कोल्हे, त्याचप्रकारे आपल्या दक्षिणेचे नवनियुक्त खासदार अमोलजी कोल्हे साहेब, आपलं निलेशजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित असतील.
साहेबांचं या ठिकाणी निवडून येणं म्हणजे या नगर जिल्ह्याचं पूर्ण पॉलिटिकल अँगल चेंज झालेला आहे. त्यांचा पहिल्यापासून ही विचारधारा आहे की जिथं जिथं गुंडगिरी होती, जिथं जिथं दहशत होती, ती मोडून काढण्यामागं त्यांनी नेहमी त्यांचे विचार मांडलेले आहेत, त्याविरुद्ध लढा दिलेला आहे. मग तो नगर शहरामध्ये असू द्या किंवा संपूर्ण कुठल्याही दक्षिणेमध्ये असू द्या. आता एक नवीन परिवर्तन, एक नवं चैतन्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे भ्रष्टाचाराच्या विरोधात. त्याचप्रकारे जो पण काही खंडित विकास असेल आणि सगळ्या आनंदाचं म्हणजे या नगर शहरामध्ये अनिल भैया ज्या पद्धतीने ज्यांनी काम केलं, त्यांचे जे विचार होते की गुंडशाहीला कुठल्याही पद्धतीने थारा द्यायची नाही. काल सगळ्यात मोठा आनंद हा नगर शहर शिवालय येथे झाला. आमच्यासारख्या सगळ्यांना जे जे अनिल भैयांना विचारां विचारांवर जे प्रेम करतात या सगळ्यांना झालेला आहे. म्हणून निलेश लंके साहेब कुठल्याही पद्धतीचं दडपण या अगोदर जसं प्रशासनावर लोकप्रतिनिधींनी आणलं तशा पद्धतीचं दडपण हे याचसाठी आणतील की जिथे जिथे लोकांवर अन्याय होतोय तिथं प्रशासनाला सुट्टी ते देणार नाही. तिथं शंभर टक्के लढा देऊन त्या ठिकाणी आपल्या दक्षिणेतलं, विशेषतः नगर शहरातलं एक कायदा सुव्यवस्थेचं चांगली कशी राहील त्या पद्धतीचं चांगलं काम हे निलेश लंके साहेब करून दाखवतील.
एक भाजपचे नगर माजी नगरसेवक देखील तुमच्या जल्लोषामध्ये काल रात्री सामील झाले पाहायला मिळालं. काय सांगा?
चांगलं आहे ना, जसं देशात एक त्यांनी जे जे आकडेवारी सांगितलं होतं, एक्झिट पोलवर त्यांचा खूप विश्वास होता की इतक्या पुढं इंडिया जाणार नाही, तितकं जाणार नाही. आज इंडिया रस्सीखेच झालेली आहे, ते डचकलेले आहेत एन डी एचे आणि त्याचेच परिणाम हे खाली तळागाळापर्यंत जातात. भाजपच्या नगरसेवकांनी किंवा माजी नगर कोण म्हटले तुम्ही मला नाही माहिती, ते आनंदाच्या ह्याच्यात आले तर आमचे पेढे त्यांनी जरूर खावेत, एवढंच सांगतो.